आपण सर्वजण नात्यात असतो, फ्रेंडशिप, रोमॅन्टिक किंवा मॅरेज. पण असं का होतं की बहुतेक नात्यात आपल्याला सतत ॲडजस्ट करावं लागतं? जरा विचार करा. एखाद्या व्यक्तीच्या हॅबिट्स, बिहेवियर, प्रेफरन्सेस आपल्या स्वतःच्या कम्फर्ट झोनमध्ये बसत नाहीत. पण relationship टिकवायचं असल्यास आपल्याला स्वतःच्या काही डिझायर्स, रुटीन्स किंवा आदतांमध्ये कॉम्प्रोमाइज करावा लागतो. Adjustment ही नेगेटिव्ह गोष्ट नाही, ती relationship मेंटेन करण्याची नॅचरल प्रोसेस आहे. पण सतत adjustment, एकटेपणा किंवा पर्सनल बाउंड्रीज कॉम्प्रोमाइज होत असेल, तर त्यात टेन्शन निर्माण होतो. सुरुवातीला समजून घ्या, adjustment आणि सॅक्रिफाईसमध्ये फरक आहे. Adjustment म्हणजे दोघांच्या नीड्सचा balance ठेवणं, डिस्कशन करून, म्युच्युअल रिस्पेक्टनी डिसिजन घेणं. तर सॅक्रिफाईस म्हणजे तुमच्या सेल्फ रिस्पेक्ट किंवा हॅपीनेसची निग्लेक्ट करणं. जर adjustment हेल्दी आहे तर नातं मजबूत होतं. जर फोर्स्ड आहे तर रिझेंटमेंट बिल्ड होतो. दुसरा महत्त्वाचं, पर्सनॅलिटी डिफरन्स. प्रत्येक व्यक्तीची अपब्रिंगिंग, कल्चर, ॲटिट्यूड आणि माइंडसेट वेगळं असतं. काही लोक पंक्च्युअल असतात, काही लेट, काही आउटगोईंग असतात, काही इंट्रोवर्ट. जेव्हा हे डिफरन्स आपण एक्सेप्ट करतो आणि फ्लेक्झिबल होतो, तेव्हा relationship स्मूथ चालतो. या फ्लेक्झिबिलिटीला adjustment म्हणतात. तिसरा, कम्युनिकेशन आणि अंडरस्टँडिंग. सतत adjustment लागण्याचं कारण म्हणजे मिसअंडरस्टँडिंग्स. जेव्हा आपण स्पष्ट बोलत नाही, मनातल्या एक्सपेक्टेशन्स शेअर करत नाही, तेव्हा दुसऱ्या व्यक्तीला कळत नाही. आणि जेव्हा एक्सपेक्टेशन्स क्लॅश होतात, तेव्हा adjustment forced वाटू लागतो. रेग्युलर ऑनेस्ट कॉन्व्हर्सेशन या adjustment प्रोसेसला सहज बनवते. चौथं, प्रायोरिटीज आणि टायमिंग. काही वेळा adjustment टेम्पररीली लागतं. Career pressure, family responsibility, health issues. या टेम्पररी सिच्युएशनमध्ये आपण काही गोष्टी पोस्टपोन किंवा मॉडिफाय करतो. हे adjustment short टर्मसाठी आहे, लाँग टर्म हॅपीनेससाठी नाही. पण जर हा पॅटर्न सतत चालत असेल तर नात्यावर स्ट्रेन येतो. पाचवं, इमोशनल इंटेलिजन्स आणि एम्पथी. नात्यात adjustment होण्यासाठी इमोशनल अवेअरनेस असणं महत्त्वाचं आहे. आपण समोरच्याच्या फिलिंग्स, नीड्स आणि चॅलेंजेस समजून घेतल्यास compromise सहज आणि नॅचरल वाटतो. पण एम्पथी नसल्यास adjustment म्हणजे केवळ फोर्स्ड बिहेवियर. सहावं, सेल्फ अवेअरनेस आणि बाउंड्रीज. सतत ॲडजस्ट करताना स्वतःची ओळख आणि कम्फर्ट झोन हरवत असाल तर लाँग टर्म नेगेटिव्ह इम्पॅक्ट होतो. त्यामुळे नात्यात adjustment करताना स्पष्ट बाउंड्रीज ठेवा. पर्सनल टाईम, मेंटल स्पेस आणि रिस्पेक्टची गरज आहे. सातवं, म्युच्युअल ग्रोथ. हेल्दी adjustment म्हणजे दोघांनीही एकमेकांच्या ग्रोथला सपोर्ट करणं. जेव्हा adjustment reciprocal आहे तर नातं इव्हॉल्व्ह होतं. जेव्हा वन साइडेड आहे, रिझेंटमेंट निर्माण होतो. त्यामुळे सतत adjustment negative वाटत असल्यास कारण पहा, रेसिप्रोकेशन आहे की नाही.
शेवटी adjustment म्हणजे नातं टिकवण्यासाठी साधलेला balance आहे. जर adjustment हेल्दी आणि म्युच्युअल असेल तर नातं स्ट्रॉंगर होतं. जर फोर्स्ड आणि वन साइडेड असेल तर रिझेंटमेंट आणि स्ट्रेस वाढतो. म्हणून नात्यात adjustment करण्यापूर्वी सेल्फ अवेअरनेस, कम्युनिकेशन, बाउंड्रीज आणि एम्पथी असणं खूप महत्त्वाचं आहे. आता कॉमेंटमध्ये मला सांगा, तुम्ही नात्यात किती adjustment करता आणि ती हेल्दी आहे की फोर्स्ड? जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.